शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना आणि पेप्सिको कंपनीच्या माध्यमातून क्षारपड जमीन सुधारणा, सेंद्रिय शेती, देशी वाण, बीज बँक निर्मितीला प्रोत्साहन आणि सेंद्रिय शेती उत्पादनाला बाजारपेठ मिळवून देण्यासाठी आगामी काळात प्रयत्न केले जाणार आहेत. साखर उद्योगातील ऊस तोडणी मजूर ते कारखाना आणि बाजारपेठ या संपूर्ण साखळीमधील सर्व घटकांचं हित जोपासण्यासाठी पुढाकार घेऊन एकत्रित प्रकल्प राबवण्याबाबत सहमती होऊन दूरदर्शी नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती श्री दत्त साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यानपंडित गणपतराव पाटील यांनी दिली. पेप्सिको कंपनीच्या वतीनं आयोजित अभ्यास दौऱ्यात साखर उद्योगाच्या संपूर्ण साखळीमधील सर्व घटकांचं कामकाज कसं चालतं, शेतकरी आणि कारखाना यांना होणारा फायदा तोटा, शेतीची आजची अवस्था, कोणते नवीन उपक्रम राबवल्यास सर्वांगीण विकास होईल या अनुषंगानं संशोधन करून उपाययोजना करता येतील या विषयावर चर्चा करण्यात आली. यामध्ये स्वित्झर्लंड येथील पेप्सिको कंपनीचे पदाधिकारी काय श्मिट, नवी दिल्ली येथील समाजवादी विचाराचे कार्यकर्ते चंदन कुमार, जीवन राठोड, सांगली जिल्हा हमाल मापाडी संघटना पदाधिकारी विकास मगदूम आदींनी दत्त कारखाना कार्यस्थळी भेट देऊन माहिती घेतली. या अभ्यास दौऱ्यात कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील, कार्यकारी संचालक MV Patil, मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाना, विश्वजित शिंदे यांनी कारखान्याच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या क्षारपड जमीन सुधारणा प्रकल्प, सेंद्रिय कर्ब वाढीसाठीच्या उपाययोजना, एकरी 200 मेट्रिक टन ऊस उत्पादन विकास योजना यांची सविस्तर माहिती दिली. शेतकरी, ऊस तोडणी मजूर, मुकादम, वाहतूकदार, कारखाना, साखर निर्मिती, साखर विक्री, बाजारपेठ अशा सर्व पातळींवरील फायदा तोट्याचा लेखाजोखा यावेळी मांडण्यात आला. शेतकरी हित जपताना त्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी कशाप्रकारे मार्गदर्शन करू शकतो, विचारांची देवाणघेवाण कशी करू शकतो या संदर्भात एकमेकांच्या सहकार्यानं प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच आगामी काळात साखर उद्योगातील सर्व घटकांबरोबर साखर शाळा, आरोग्य समस्या, मजुरांसाठीच्या तात्पुरत्या निवासाची चांगली सुविधा, महिला, तरुण पिढी यांच्यासमोरील समस्या, त्यावरील उपाय, क्रीडा वाचन चळवळीला प्रोत्साहन, शेतीमाल निर्यात यंत्रणा, ड्रीप, माती परीक्षण, आधुनिक AI तंत्रज्ञान आणि त्याचा वापर, तसेच क्षारपड जमीन सुधारणा यावर कसं काम करता येईल याविषयी सविस्तर चर्चा झाली. तसेच लवकरच पुन्हा एकदा बैठक घेऊन अंतिम रूपरेषा ठरवण्यात येण्यावर एकमत झालं. यानंतर कारखाना, CTP plant, साखरशाळा, ऊसतोडणी मजूर छावणी, ऊसतोडी घालवाड येथे क्षारपड जमीन सुधारणा झालेल्या ठिकाणी जाऊन शिष्टमंडळानं शेतकऱ्यांकडून माहिती घेतली आणि सर्व कामाचं कौतुक करून आगामी काळात सोबत काम करण्याची ग्वाही दिली. यावेळी डिस्टिलरी विभागाचे संजय यादव, माती परीक्षण विभाग प्रमुख AS Patil, राष्ट्रसेवा दलाचे समन्वयक सदाशिव मगदूम, बाबासाहेब नदाफ, खंडेराव हेरवडे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.